नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे बूस्टर या जातीचे त्र्याण्णव झिरो पाच ह्या वाणाचे सोयाबीन आहे आणि दोन फवारण्या झालेल्या आहे आणि आपल्या सोयाबीनला सध्या शेंगा पकडण्यास सुरुवात झालेली आहे. फुल व्यवस्था ही लगभग खतम झालेली आहे मित्रांनो. आता एक अर्धच फुल राहिलेलं आहे आणि नार पकडलेले आहे पूर्णपणे आणि शेंगा धरण्यास सुरुवात झालेली आहे. याला आम्ही चलप असे म्हणतो. अजून याला जीव पडायचे आहे, म्हणजेच दाणे पराचे आहे. कमीत कमी पंधरा वीस दिवसात शेंगा भरण्यास सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. आठ एकराचा प्लॉट आहे आपला.